नमस्कार मित्रांनो, मी आज सहज माझ्या मित्रांसोबत इथं आमच्या शेजारच्या गावी आलो होतो, कुमठा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. तर या ठिकाणी रामचंद्र केंद्रे, बरोबर, राम केंद्रे यांच्या मी शेतामध्ये आलोय. तर त्यांनी ही निराची जी लागवड केलेली आहे आणि मी त्याची टेस्ट सुद्धा आता घेतली. मी असं राम केंद्रे यांना असं विचारतो की तुम्ही हे जी निरा उत्पादन केंद्र चालू केलेत, तर अशी कोणती तुम्हाला कल्पना डोक्यात आली की तुम्ही हा व्यवसाय चालू केला?
व्यवसाय म्हणजे आपण खास म्हणजे असं पैशासाठी म्हणून हा व्यवसाय केलेला नाही. असं आरोग्याला निरेचे जे फायदे आहेत, मग ते महिला, पुरुष, लहान लेकरापासून प्रत्येकाच्या आरोग्याला जे आपल्याला जे शरीराला लागणाऱ्या गरजा आहेत, व्हिटॅमिन, मिनरल्स, धातू, खनिज, हे सगळे आपल्या निरेतून शरीराचं पोषण करते आपल्या.
बरं बरं. म्हणजे निरेचे फायदे हे तुम्ही लक्षात घेऊनच हा उद्योग चालू केलेला आहे.
हा, आरोग्याला 100% निरा ही फायदेशीर असते म्हणून आपण हे चालू केलं.
बरं. आणि हे संबंधित क्षेत्र जे आहे निरेचं, ते किती एकरमध्ये आहे आपलं?
आपलं हे 7.5 एकरवर लागवड आहे. 12 वर्षापूर्वी आपण लागवड केलेली आहे झाडं.
बर, म्हणजे एक झाड लावून, हे झाड तुम्ही 12 वर्षापूर्वी लावलेलं आहे.
हो.
बर, म्हणजे अतिशय काळ घेणारं हे झाड आहे.
हा, हे म्हणजे ताबडतोब होणारी गोष्ट नाही. दुसऱ्या आपल्या फळबागेसारखं ह्याचं काम नाही असं.
बर बर.
आणि निरा काढण्यासाठी पण असं कुशल कारागीर लागतात, ही असं सहज होणारी गोष्ट नाही.
तुम्ही हे कारागीर कुठून आपल्या क्षेत्रात आहेत का दुसरीकडून तुम्ही मागवलेले आहेत?
नाही, आता आपल्याकडे ह्याच्यामध्ये कसं आहे, निरा काढण्याच्याही पद्धती वेगवेगळ्या आहेत आणि आपण जे आपल्या देशामध्ये सगळ्यात चांगल्या पद्धतीमध्ये जी निरा काढली जाते, क्वालिटी मेंटेन करून, त्या पद्धतीमध्ये आपण बंगालचे कारागीर मागवले.
बर बर. आणि सर, ह्या एका झाडापासून एका दिवसामध्ये किती निरा निघते?
आता हे संध्याकाळी लावून आपण सकाळी काढतो, मग प्रत्येक झाडाला, कोणत्या झाडाला अर्धा लिटर, पाव लिटर, पाऊण लिटर अशा पद्धतीमध्ये झाडातून निरा निघतो.
आणि हा निरेचा व्यवसाय, निरा विक्रीचा व्यवसाय कोणत्या सीझन मध्ये किंवा ऋतूमध्ये जास्त चालतो?
चालण्यासाठी निरा हे 12 महिने पिण्यासाठी आरोग्याला चांगली असते. पण समज गैरसमज भरपूर आहेत लोकांना. जसं हळूहळू त्या गोष्टी लक्षात येतील तसं प्रत्येक जण जर निरा प्यायला लागलं तर 100% निरोगी राहील असं.
बरोबर. तुम्ही आता बोलताना असं म्हणलात की 6 नारळाचं जे अर्क आहे ते 1 लिटर निरेमागे आहे, हे म्हणजे खरं आहे का?
हा, संशोधनातून निरा जी आहे ते नारळाच्या पाण्याच्या आणि याची तुलना केलेली आहे संशोधन करून, तर 6 नारळामधले पाणी तील घटक आणि एक 200 ml चा निरेचा ग्लास हे दोन्ही इक्वल आहे.
बरोबर. आणि हे निरा जे आहे, तर आपण कोणत्या वयापासून ते किती वयापर्यंत आपण हा निरा म्हणजे कोणत्या व्यक्ती घेऊ शकतो?
निरा हे महिला, पुरुष, जन्मलेल्या लहान लेकरापासून, मुलापासून, मुलीपासून ते अगदी कोणत्याही वयाच्या महिला पुरुषाला, गर्भवती महिलाला, प्रत्येकाच्या आरोग्याला फायदेशीर आहे.
धन्यवाद सर, आपण याबद्दल माहिती दिली.
धन्यवाद.
मित्रांनो, तर आज हे आपले शेजारील गावातील राम केंद्रे यांनी आपल्याला निरेबद्दल खूप अतिशय महत्त्वाची माहिती दिली. तर आपण सुद्धा या निरेचा आनंद घ्यावा किंवा त्याचा लाभ घ्यावा किंवा त्याचे फायदे घ्यावेत अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो. नमस्कार.